नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण tineta या कंपनीच्या लिक्विड Vitum H Advance या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या लिक्विड Vitum H Advanceचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीही आपण लिक्विड Vitum H आणि लिक्विड Vitum H Forte या दोनही औषधांबाबत माहिती घेतलेलीच आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Vitum H Advance या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की लिक्विड Vitum H Advance या औषधामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन एच आहे, zinc आहे, selenium आहे, copper आहे आणि chromium आहे. मित्रांनो, हे सर्व घटक आपल्याला या लिक्विड Vitum H Advanceमध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Vitum H Advanceचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. तर मित्रांनो, लिक्विड Vitum H Advance या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंच्या काशेचा जो विकास आहे तो करायचा असेल, आपल्याला आपल्या पशूंच्या काशेची रोगप्रतिकार शक्ती वाढवायची असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Vitum H Advanceचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये जर त्यांना मागच्या वेताला त्यांना जर मस्टायटिस सारखे आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी जर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या कासेमधील ज्या दूध बनवणाऱ्या ज्या ग्रंथी आहेत त्यांचे जर डॅमेज झालेले असेल तर त्यांना नवीन तयार करण्यासाठी आपण या लिक्विड Vitum H Advanceचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये करू शकतो. मग त्या ठिकाणी मित्रांनो, आपल्या पशूंना त्या नवीन पेशी तयार करण्यासाठी त्यांना त्यांची दूध साठवण्याची जी काही क्षमता आहे ती वाढवण्यासाठी या लिक्विड Vitum H Advanceमुळे खूप चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील आपल्याला अतिशय चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना होणारे काशे संबंधित जे काही आजार आहेत तर ते टाळण्यासाठी देखील या औषधाचा अतिशय चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्स या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना दूध गळतीच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा या औषधाचा जो रिझल्ट आहे तो अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळतो आणि आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या दूध गळतीच्या समस्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्समुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्स या औषधाचा वापर आपल्या पशूंना जर कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल तर त्यामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील आपण या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती जर स्ट्रेस आलेला असेल तर त्यामधून सुद्धा आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. किंवा मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन झालेले असेल, यामध्ये एफ एम डी असेल किंवा लंपी असेल तर या आजारांमधून देखील आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा अतिशय चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना इतर कुठलेही आजार झालेले असतील तर त्यामध्ये आपण जर या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तरीही मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंना या आजारामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी खूप चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना वारंवार मस्टायटिस आजार होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंना त्या आजारामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी, आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन लवकरात लवकर वाढवण्यासाठी देखील या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचे अतिशय चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये येणारा जो हीट स्ट्रेस आहे तर त्याला दूर करण्यासाठी किंवा त्यामधून आपल्या पशूंना लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्येही मित्रांनो, या औषधाचे अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्यांच्या शिंगासंबंधित कुठले आजार असतील किंवा त्यांना खुरासंबंधित कुठल्याही समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये असणारे हे जे आजार आहेत किंवा त्यांना ज्या खुराच्या किंवा शिंगाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या पशूंमध्ये खास करून आपल्याला जर इन्फर्टिलिटीच्या समस्या येत असतील, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना माझावरती येण्यासाठी किंवा त्यांना गर्भधारणा होण्यासाठी जर अडचणी येत असतील तर त्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचे अतिशय चांगले फायदे होतात. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा होण्यासाठी आपल्याला अडचणी पाहायला मिळतात किंवा आपल्या पशूंच्या शरीरावरती जर तणाव असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा होण्यासाठी आपल्याला अडचणी येऊ शकतात. तर या दोन्हीही ठिकाणी मित्रांनो या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचे आपल्याला अतिशय चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो आपण लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांना लवकरात लवकर त्यांचे वजन वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी किंवा त्यांना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी देखील या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा आपण उपयोग करू शकतो. त्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला या औषधाचे अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो आपण लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या त्वचेवरती चमक वाढवण्यासाठी देखील करू शकतो. त्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला या औषधाचे अतिशय चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो आपण लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये त्यांच्या दुधाचे उत्पादन वाढत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला असतो, तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन आपल्याला कमी झालेले पाहायला मिळते किंवा ते लवकरात लवकर वाढत नाही. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तरीही मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्स या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या मोठ्या पशूंमध्ये करणार असाल, यामध्ये आपले गायी असतील किंवा म्हैस असतील तर त्यांच्यामध्ये आपण दहा मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये देऊ शकतो. तसेच मित्रांनो आपण जर या औषधाचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल किंवा आपल्या कालवडींमध्ये करणार असाल तर त्यांच्यामध्ये आपण पाच मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. मित्रांनो, आतापर्यंत आपण आपल्या गोठ्यावरती किंवा आपल्या पशूंमध्ये लिक्विड व्हायटम एच औषध जे आहे त्याचा वापर केलेलाच असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्सचा वापर आपल्या पशूंमध्ये नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच अतिशय चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड व्हायटम एच ॲडव्हान्स या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा. तर मित्रांनो आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.